नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi 7159 या यूट्यूब चॅनलवर परत तुमचं एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, एक कामानिमित्त आलो होतो सिन्नरला. तर एक मागच्या रस्त्याने येत असताना तुम्ही बघू शकता कसा रस्ता आहे, कसा परिसर आहे. पूर्ण जंगल आहे, पूर्ण घाट आहे, खतरनाक घाट आहे. तर जात होतो, गाडी जोरात होती, पण अचानक एक गोष्ट दिसली आणि थांबलो मी. तर गोष्ट खूप महत्त्वाची होती. आता काय होती ते आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला दाखवावीशी वाटले म्हणून मी ते थांबलो आहे. तर तुम्ही बघा, हे बघितल्यानंतर मला तर खूप आनंद झाला. तर तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला नक्की सांगा. मित्रांनो, गाडी घेऊन आलो होतो, तर घाट खूप छान आहे, खूप छान वाटलं गाडी चालवताना. आणि इथे आल्यानंतर दिसले आपले महादेव, स्वयंभू कपालेश्वर महादेव मंदिर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नायगाव घाट, देशवंडी, सिन्नर. तर म्हटलं आता आलोच आहे, त्याचं दर्शन घेतल्याशिवाय कसं जायचं. किती छान प्रकारे अशा पायऱ्या आहे. बरेच मंदिरं पायऱ्या चढून जावं लागतं, तर इथे पायऱ्या उतरून जावं लागतंय. तुम्हाला मी मंदिर दाखवतो. हे बघा, म्हणजे डोंगराच्या गाभाऱ्यात असं मंदिर आहे. इथे घर पण आहे, घरात कोणतरी राहतं वाटतं. किती छान प्रकारे कंपाऊंड वगैरे केलेलं आहे. किती शांत ते मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. एवढे शांतते असलेल्या मंदिराचं दर्शन न घेता जाणं ते काही मला योग्य नाही वाटलं. हे बघा, ओम स्वयंभू कपालेश्वर महादेव देवस्थान जीर्णोद्धार 18 डिसेंबर 2003. हे बघा, इथे पायऱ्या उतरून जायचं आहे. किती शांतता आहे. अरे बाप रे, जबरदस्त. हे बघा, नंदी महाराज बसलेले इथे. बघा किती छान आहे, एकदम छोटंसं पण किती म्हणजे मनोरम्य ठिकाणी आणि किती छान ठिकाणी असं मंदिर आहे. ओम नमः शिवाय, शंभो शंभो. जसं की म्हटलेलं स्वयंभू महादेव, त्याच्या प्रकारे एकदम छोटंसं मंदिर, छोटीशी शिवलिंग आहे, पण किती छान आहे, तुम्ही बघू शकता. तसंच हे गणपती बाप्पा मोरया, श्री गणेशाय नमः, साईनाथ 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 साईनाथ, जय श्रीराम. हे बघा, हॅपी फॅमिली.
बोले बोले पार्वती माता. हे बघा आपले दत्तगुरू, किती छान मूर्ती आहे. आता ही मूर्ती बघितल्यानंतर आईला तर इतका आनंद होणार आहे. आई मला म्हणलं, भाऊ एकदा तरी मला घेऊन चल. बजरंगबली देवा आहे की देवा. तर अशा प्रकारे मित्रांनो इथं आलो आहे मी. नमो पार्वती पते, हर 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 महादेव, शंभो शंभो शंभो. तर अशा प्रकारे कोणत्याही मंदिरात गेल्यानंतर किंवा कोणत्याही मला महादेव दिसल्यानंतर माझ्या तोंडातून कळत न कळत हे वाक्य निघूनच जातं. तर तुम्ही पण सांगा तुम्हाला मंदिर कसं वाटलं. तर आता मी बसतो इथे थोडा वेळ. तर कमेंट करून नक्की सांगा कसं वाटलं हे मंदिर आणि कधी इकडे आले तर नक्की या मंदिराला भेट द्या. तर चला सगळ्यांना बाय. ओम नमः शिवाय शंभो.